अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक आलेला आहे आणि राहुल दादा पण आलेला आहे. लवकरच आज आपण राहुल दादांशी बोलूया. आणि मला वाटतं स्टेजवर पण जाऊन आले तर राहुल दादा आणि मथुरला पण फाटी दाखवून आलेले आहेत. आणि जस्ट आता मथुर आणि मथुर जवळ जमलेली मंडळी सर्व. नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं माझ्या चॅनलवरती तुम्ही भरपूर दिवसानंतर येतात, कारण भरपूर जण मला एक रिक्वेस्ट करत होते राहुल दादांशी बोला, पण कुठेतरी तुम्ही कामामध्ये बिझी होतं, काय शेड्यूल होता तुमचा. त्याच्यानंतर आपला मथुर पण आता उंबरवेलीच्या मैदानामध्ये आलेला, तुम्ही पण तिथं होतं, पण तिथं पण आपली भेटणं झाली. आजचा खूप चांगलं नियोजन केलेलं आहे तुम्ही, शिरसोडीकरांचा रायफल जो मागच्या मैदानामध्ये त्यांनी एक नंबर केलेला आहे. मथुरसोबत पैरा कसा जुळून आला तो सांगा ना.
काय नाही, आपले पिंटू भाऊ मोडक आहेत. अं, बघ ते तीन चार बैल होते. आपला अं, एक कॉकटेल होता, एक रायफल होता, अजून एक बैल होता. मग अं, त्याच्यामधनं कोणता बैल पळवायचा त्यांनी ऑप्शन दिला. तर ते रायफलवाल्यांची खूप इच्छा होती ना, भरपूर दिवसापासून शुभमला पण कॉल करायचे. तर ठीक आहे, ज्यांची इच्छा आहे नवीन बैलामध्ये पळवूया आपण. आता जेवढी आपली अपेक्षा होती, इच्छा होती, त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्या नवीन जेवढे गाडा मालक आहेत त्यांच्यासोबत पळू, त्यांचेसुद्धा नाते संबंध राहतील, त्यासाठी आज हा पायरा केला आम्ही.
काही आता तुमचा उपवास पण चालू आहे, या उपवासाबद्दल सांगा ना.
उपवासाबद्दल आज अ, आपला बबलू दादा मोठा भाऊ आहे. अ, खूप वर्षापासून बबलू दादाला सुद्धा या उपवासामध्ये बघायचो. त्यांच्यानंतर आमचा महेश दादा गायकवाड असेल, त्यांनी बघितले का माझ्या मागचे किती व्याप असायचे आणि खूप कटकारस्थान असायचे माझ्या पाठीमागे. तर या सगळ्यांचा, सगळ्या गोष्टींचा म्हणजे बाहेर निघावं या सगळ्या गोष्टीतून आणि चांगले दिवस यावा यासाठी महेश गायकवाड नेहमी बोलायचे का तुला या उपवासाची गरज आहे. मग अ, आज अकरावं वर्ष आहे, मी शबरीमलाला जातो, चालत जातो, आयप्पाचं दर्शन घेतो, ज्योत बघतो आणि खूप आनंद वाटतो का हे दोन महिने एकदम शांतीत, सुखात, आनंदात जातात आणि आपल्याला काही ठिकाणी सेवासुद्धा करायला भेटते या उपवासाच्या मार्फत.
नेहमी मी बघतो तुमच्या हातातून चांगले चांगले कार्य होत असतात. आता मथुरकडे बोलतो मी, खूप साऱ्या अपेक्षा पूर्ण केल्यात, मला तर वाटत नाही तुम्हाला अजून काही अपेक्षा असतील त्यांच्यावर.
नाही नाही, काहीच नाही. म्हणून तर बोललो ना तुम्हाला का आज आपण रायफलमध्ये पळायचं कारण एकच आहे का संबंध जुळवायचे आहेत, सगळ्यांशी प्रेमाने राहायचं आहे, आनंदात राहायचं आहे आणि जी फॅन फॅमिली कुटुंब आहे अ, त्यांच्यासाठी सुद्धा आपण मैदानामध्ये आलो पाहिजे आणि त्यांना भेटलो पाहिजे.
फॅन फॅमिलीच्याच मनाचा प्रश्न घेतो मी, आमचा मथुर किंवा आमचा राहुल दादा आम्हाला मैदानामध्ये पाहिजे.
शंभर टक्के त्यासाठीच आज आलेलो आहे आणि सकाळपासून भरपूर गर्दी होती. अ, सगळ्यांना भेटून आनंद वाटतो. तसा त्यांना मला भेटून वाटतं, तसा मलाही सुद्धा त्यांना भेटून आनंद वाटतो.
चालेल, आज धन्यवाद. खूप चांगली गाडी जुळवलेली आहे आणि माझ्या चॅनल करून आज मी मथुरला शंभर टक्के शुभेच्छा देईन गुलालासाठी.
हे सगळे तुमचे चॅनल नाही, ते आमचे चॅनल आहेत, अ, कारण की तुम्ही सगळे घरचे मेंबर्स आहेत आणि कुटुंबातले एक सदस्य आहेत तुम्ही सगळे आणि तुमच्या सगळ्यांचा आमच्या पाठीशी हातबोट लागलेला असतो ना, तुमच्याच आशीर्वादामुळे अ, या मैदानामध्ये आणि या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही दिसत आहोत. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.